भारत माता की. जोरात जोरात आवाज आला पाहिजे. भारत माता की, भारत माता की. Thank you. Good morning everyone. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय माजी अध्यक्ष सुनीलभाई रायठठ्ठाजी, आदरणीय माझी मैत्रीण आणि आपल्या सभासद असलेल्या सुलभाताई नाईक मॅडम, आदरणीय डॉक्टर देशमुख सर, आदरणीय मुख्याध्यापक सर, आदरणीय उपमुख्याध्यापिका, सर्व सुपरवायझर, सर्व शिक्षक आणि विद्यार्थी मित्रांनो, थकले का तुम्ही उभं राहून? पण थकले नाही पाहिजे ना, हो की नाही? आपण विद्यार्थी आहोत. आता बेंद्रे सरांनी सांगितलं का आमले सरांनी सांगितलं की दोनशे वर्षाचं म्हणजे आपल्यावरती दीडशे वर्ष लोकांनी राज्य केलं आणि मग तुमच्यासारखेच काही तरुण मुलांनी उठाव केले आणि त्यांनी युद्ध केले, स्वातंत्र्य संग्राम केले आणि आपला हा देश जिंकला, बरोबर आहे? Where the head is high, head is held high, जिथे आपलं डोकं सन्मानाने आपण अभिमानाने उंचावतो असा एक देश, जिथे आपण उभं राहू शकतो असा एक देश, जिथे आपण आपलं मत मांडू शकतो, आपलं जीवन चांगल्या पद्धतीने घडवू शकतो असा एक देश तुमच्या हातात सोपवलेल्या लोकांनी बलिदान केलं आहे की नाही? तरुण मुलं होते ते काही फार म्हातारे किंवा सगळं संसार संपला आणि मग आता काहीच काम नाही तर त्याला स्वातंत्र्य युद्ध करू असं नव्हतं. तरुण मुलं होते ते. जेव्हा स्वातंत्र्य लढा लढून तुम्हाला तुमचा देश देतात तेव्हा आपल्याला अर्धा घंटा उभं राहायला थकवा यायला पाहिजे का? करेक्ट. तर कुठेतरी काय चुकतंय माहितीये का, की आपला जो सेन्स ऑफ काय म्हणतात त्याला स्वाभिमान जे आहे तो कमी पडतो. हा देश जर आपला आहे तर देशासाठी अर्धा घंटा मी उभं राहू शकते. हा देश जर माझा आहे तर देशाचा सत्कार करण्यासाठी, देशाचा जयघोष करण्यासाठी, उद्घोष करण्यासाठी माझ्यामध्ये खूप शक्ती आहे आणि ती शक्ती पुढल्या कार्यक्रमाला आपल्याला दिसली पाहिजे. सतरा सप्टेंबरला आहे ना कार्यक्रम? सतरा सप्टेंबरला मुक्ती संग्राम दिन आहे. आपण सगळे पुन्हा भेटणार आहोत. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत थकायचं नाही. हा देश आपला आहे, जसं आपलं घर आपलं आहे ना, है की नाही? घरानंतर दुसरी आपले आपलं दुसरं घर कोणतं असतं माहितीये? शाळा असते. आणि शाळेनंतर देश, शाळेनंतर देश. तर हे सगळ्यांचं आपण माल मालक आहोत. कोण आहोत? आपल्या घराचे मालक आहोत, आपल्या शाळेचे पण मालक आहोत. ही शाळा काही शिक्षकांची नाहीये, ही शाळा विद्यार्थ्यांची आहे. कोणाची शाळा आहे? मग शाळा घडवणं कोणाचं काम आहे? आणि तुम्ही किती लकी आहात बघा की एका श्री सरस्वती भुवन प्रशाला या प्रतिष्ठित शाळेत तुम्ही विद्यार्थी आहात. पण तुमचे खांदे कसे टाईट असले पाहिजे, मान कशी सरळ असली पाहिजे आणि विद्यार्थी रोडवर चालताना पण कळलं पाहिजे मला की अरे हा माझा विद्यार्थी बरं का, हा सरस्वती भुवनचा विद्यार्थी आहे. शिस्त आणि आपल्यामध्ये असलेली स्वाभिमानाची जाणीव या दोन गोष्टी माणसाचं कॅरेक्टर घडवत असते. तुमच्यामध्ये जर शिस्त असेल आणि तुमच्यामध्ये स्वतः मी कोण आहो याची जर का जाणीव असेल तर कोणीही आपल्याला वाकवू शकत नाही. आता आदरणीय सुनील भाईंनी सांगितलं की आपल्यावरती खूप सारे संकट आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण वाचन कट्टा सुरू केलेला आहे, तिथे उपलब्ध करून दिलेत वर्तमानपत्र. विद्यार्थी संख्येच्या दृष्टीने हे विद्या हे वर्तमानपत्र खूप कमी आहे, पण हे विद्यार्थ्यांकडून आम्हाला कळू द्या की चार मुलं वाचतायत तर चार पेपर आहेत, पण दहा मुलं वाचतील तर आम्हाला वाटेल की नाही दहा पेपर लावले पाहिजे. मग कोणत्या संकटाची सर बोलताय, कोणत्या संकटाबद्दल सर बोलताय आपल्याला माहिती आहे का? मग जर माहीत नसेल तर वर्तमानपत्र वाचा. आपल्यावरती फार मोठाले संकट आहे आणि ही संकट देशावरती आहे. ही संकट निस्तारण्याचं काम तुमचं आमचं सगळ्यांचं आहे. पण मुळात संकट तर माहीत असलं पाहिजे काय ते, हो की नाही? मग ते कुठे कळेल तुम्हाला संकट? एक तर न्यूज पेपरला कळेल, एक तर न्यूज चॅनलला कळेल. तुम्ही तुमच्या घरची नॅशनल न्यूज चॅनल बघा, त्याचं विश्लेषण करा आणि मग तुम्हाला कळेल की आपल्यावरती कोणती संकट आहे ते. तर या सगळ्यांशी दोन हात करण्याची आपल्यामध्ये पात्रता येण्यासाठी आपली फिजिकल कॅपॅसिटी, आपली शारीरिक क्षमता, आपली मानसिक क्षमता वाढली पाहिजे. त्या दृष्टीने आपण सगळे प्रयत्न करूया. आज पंधरा ऑगस्टच्या दिवशी आपण सगळ्यांनी हे मनातल्या मनात संकल्प करूया की माझी शारीरिक क्षमता आणि मानसिक क्षमता उच्च कोटीची असली पाहिजे. आणि समर्थांनी सांगून ठेवलंय की शरीर हेच बळ आहे, शरीर हेच धन आहे, शरीर हाच देश आहे. आणि मग शरीराची संग संगोपन कोण करणार? आपणच करणार. तर हे सगळा संकल्प घेऊया. सर्व शिक्षकांनी अतिशय सुंदर असा स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम घडवून आणला. आदरणीय मुख्याध्यापकांनी जाणीवपूर्वक केलेल्या प्रयत्नांनी हा अतिशय सुंदर समारोह इथे आपण बघू शकलो. दोन वाक्य बोलते ना, आधीच काय आवाज आला.